तुम्हीही दिवा लावत असताना ही चूक करत असाल तर सावधान. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात देवपूजेला खूप महत्त्व दिलंय आणि देवपूजा झाल्यानंतर आपण दिवा लावतो, पण दिव्याची वात योग्य दिशेला असणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. दक्षिण दिशा, जर तुम्ही देवपूजा झाल्यानंतर देवासाठी जर तुम्ही दिवा लावल्यानंतर दक्षिण दिशेला जर तुम्ही वात करत असाल तर दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि ऊर्जेच्या क्षयाची दिशा मानली जाते. दक्षिण दिशेला दिवा लावल्यानंतर किंवा वात केल्यानंतर आपल्या घरातील पॉझिटिव्हिटी कमी होते, सकारात्मक ऊर्जा कमी होते. त्याऐवजी उत्तर किंवा पूर्व दिशेला दिवा लावावा. जर आपण पूर्वेकडे वात करून जर दिवा लावला तर आपल्या घरातील सदस्यांचं आरोग्य वाढतं, आरोग्य सुधारतं. किंवा आपण जर उत्तरेकडे जर वात केली, उत्तरेकडे वात केल्यानंतर आपल्या घरातील सुख, समृद्धी, ऐश्वर आणि मा लक्ष्मीची आपल्याला प्राप्ती होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच माहितींसाठी मला फॉलो करून ही रील सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.